सर्व संतांनी अध्यात्म, ईश्वरार्पण बुद्धी हे जगून दाखवलं, जगून त्या अध्यात्मविद्येचं सत्यत्व सिद्ध केलं. अध्यात्म प्रत्यक्ष आचरणात उतरवलं. बुद्धी, विचार, आचार, उच्चार या पद्धतीनं ते ज्ञान प्रत्यक्ष दिवसेंदिवसाच्या व्यवहारामध्ये उतरवलं आणि अध्यात्मशास्त्राच्या नियमानुसार वर्तन करून दाखवलं. ते वर्तन सहज शक्य आहे हे सिद्ध केलं स्वतःच्या आचरणानं आणि फार मोठा एक दीपस्तंभ समाजासमोर उभा केला की हे शक्य आहे, हे आम्ही केलं आहे, आम्ही करून दाखवलं आहे, तुम्हीही या प्रकारे वर्तन करा. अध्यात्म ही नुसती गप्पा मारण्याची, चर्चा करण्याची, वादविवाद करण्याची गोष्ट नसून ही प्रत्यक्ष आचरणात उतरवण्याची गोष्ट आहे. जोपर्यंत अध्यात्म आपल्या आचरणामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपण प्रत्यक्ष प्रवासापासून कोसो दूर आहोत हे नक्की लक्षात घेतलं पाहिजे.